स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या अमराई रोड इथं असलेल्या सिद्धिविनायक रेसिडेन्सी इथं राहणाऱ्या सतीश कुलकर्णी यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून घरातले सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा सुमारे साडेसहा लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यानं चोरी केलाय. या गुन्ह्याची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरात घरफोडीच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. शहरातल्या आमराई रोड इथं राहणारे शिक्षक सतीश कुलकर्णी हे आपल्या परिवारासह राहत आहेत. काही कामानिमित्त ते आपल्या परिवारासह बाहेरगावी गेले होते. गावाहून परत आल्यानंतर त्यांच्या घराचा कडी कोयंडा तोडल्याचं निदर्शनाला आलं. त्यांच्या घरातील सुमारे चार ते पाच तिजोरी फोडून त्यातील सोन्या चांदीचे दागिने, यामध्ये हार, नेकलेस, टॉप, चीन, लक्ष्मीहार, चांदीची भांडी आणि सुमारे पंचवीस हजार रुपये रोख असा सुमारे साडेसहा लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्यात आलाय. चोरीच्या घटनेची माहिती होताच त्यांनी याची माहिती गावभाग पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून गुन्हा दाखल केलाय, तर चोरट्याचा शोध घ्यायला सुरुवात केली आहे. एप्रिल महिन्याची सुट्टी लागली की शहरातल्या आमराई रोड शिक्षक कॉलनीमध्ये चोरीच्या प्रमाणात मोठी वाढ होत असते. पोलिसांनी या भागात रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. सतीश कुलकर्णी यांनी गावभाग पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केलाय. घटनास्थळी डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, डीबी पथकाचे कर्मचारी यांनी पाहणी करून तपास सुरू केलाय. एप्रिल महिना, मे महिना आला की मोठ्या प्रमाणात नागरिक फिरायला जात असतात. याचाच फायदा घेत बंद घर फोडून चोरटे चोरी करत असतात. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे.